मुरलीने तिसऱ्यांदा फोन केला तेव्हा जाऊन कुठे रामने त्याचा कॉल घेतला. कॉंग्रॅच्युलेशन्स राम, अभिनंदन. पुढच्या महिन्यात सिंगापूरच्या आर्ट अँड म्युझियम गॅलरीमध्ये तुझ्या टेम्पल फोटोग्राफीचं प्रदर्शन होणार आहे. मुरलीचं बोलणं ऐकून राम उर्फ के रामचंद्रनला विश्वासच बसेना, कारण सिंगापूरला कुठली तरी आर्ट गॅलरी आहे आणि त्यात फोटोग्राफीचे प्रदर्शन असणार आहे हे त्याला माहीतच नव्हतं. मग त्या प्रदर्शनात भाग घेण्याचा प्रश्नच येतो कुठे? रामने विचारले. तुला कोणी सांगितलं? मुरली म्हणाला, या सगळ्यांचा करता करवता मीच आहे, तेव्हा आता जास्त चांभार चौकशा करू नकोस, समजलं? अच्छा, हा तुझा प्रताप आहे तर. बरं बरं, ठीक आहे. रामचंद्रन विचार करू लागला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तीनच महिन्यांपूर्वी आपल्या शहाण्णव बॅचच्या वर्गमित्रांचे जे गेट टुगेदर झाले होते तिथं हे सगळं ठरलं होतं आणि मुरलीने त्याला अंधारात ठेवून सगळं घडवून आणलं होतं. जानू ही आपला नवरा आणि मुलीबरोबर सिंगापूरलाच असते. मग ह्यात एकट्या मुरलीचा सहभाग होता की जानूचाही? जानू उर्फ जानकी, रामचंद्रनची क्लासमेट आणि his first and last crush. Singapore प्रदर्शन. आपण जानूला एवढ्या लवकर पुन्हा भेटणार ही कल्पनाच रामसाठी सुखद होती. काय नशीब असतं, मागच्या वेळी बावीस वर्षानंतर भेट झाली होती, ती चक्क दोन हजार अठरामध्ये, आणि आता फक्त तीन महिन्यातच. रामने मुरलीला बजावले, हे बघ, जास्त हुरळून जाऊ नको. ही बातमी ग्रुपवर शेअर करू नको. अगदी शुभा दीदीला तर अजिबात सांगू नकोस. शुभा दीदी म्हणजे आकाशवाणी आहे, आकाशवाणी. ती जगभर सांगत सुटेल. Let us give surprise to Janu. मुरलीला देखील ही आयडिया एकदम थ्रिलिंग वाटली. Okay boss. Ramachandran travel photographer होता. त्याच्या फोटोग्राफीचा मुख्य विषय होता दाक्षिणात्य भारतीय मंदिरे. हम्पीपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला शिल्पकलेचा अद्भुत पट त्याने आपल्या कॅमेऱ्यात अप्रतिम रीतीने कैद केला होता. त्याच्या फोटोला काही राष्ट्रीय, काही आंतरराष्ट्रीय पुरस्कारही मिळाले होते. सिंगापूर पर्यटनासाठी प्रसिद्ध देश. मलेशिया सिंगापूरमध्ये बरीच तामिळ मंडळी स्थायिक झाली आहेत. अशा लोकांच्या पुढाकाराने आपला सांस्कृतिक ठेवा असलेल्या मंदिराच्या फोटोग्राफीचे प्रदर्शन भरवले जाणार होते. आपल्या देशातील जेवढे पर्यटक दक्षिण भारतात जातात त्यापेक्षा कितीतरी अधिक भारतीय मलेशिया सिंगापूरला पर्यटनासाठी जातात. सिंगापूरला येणाऱ्या देशी विदेशी पर्यटकांना भारतीय मंदिराच्या स्थापत्यकलेचा परिचय व्हावा, त्यांनी भारताला भेट द्यावी, टुरिझम वाढावं, हाच या प्रदर्शनाचा हेतू होता. म्हणून इंडियन टुरिझम मिनिस्ट्रीतर्फे हे आयोजन करण्यात येणार होते.
राम आपल्या अपार्टमेंटमध्ये आला. आपल्या आठवणीचा पिटारा, ती सुटकेस उघडली. तीन महिन्यांपूर्वी गेट टुगेदर आटोपून आपण जेव्हा रात्री चेन्नईच्या रस्त्यावर भटकत होतो तेव्हा अचानक पाऊस आला. आडोसा शोधे शोधेपर्यंत आपण ओले झालो. जानूही पावसात भिजली. दोघंही फ्लॅटवर परत आलो. जानूने तिचे भिजलेले कपडे कोरडे होईपर्यंत आपला ड्रेस घातला होता. तो ड्रेस त्याने तसाच सांभाळून बॅगेत ठेवून दिला होता. आपल्या दहावीच्या स्कूल बॅगमधून त्याने तो काढला, चेहऱ्यासमोर धरला आणि जानूच्या आठवणीत तो रमून गेला. आपली शाळा, आपला वर्ग, आपले वर्गमित्र, आपली आणि जानूची नजरभेट, हळूहळू फुलणारं प्रेम. एखाद्या दिवशी जानू दिसली नाही तर आपली होणारी घालमेल. पुढं तिच्या वडिलांची बदली झाली. जानूचं आपलं शहर, आपली शाळा सोडून जाणं, आपण तिला तिच्या शहरात खास भेटायला जाणं आणि तिच्या घरच्यांनी अपमानित करणं. जानूचं लग्न, आपण चोरासारखं तिच्या लग्नाला लपून छपून जाणं, सगळं सगळं आठवणीत तरळून गेलं. त्या दोन तासात रामचंद्रन जानूच्या आठवणींच्या सोबतीने सबंध तंजावर परिसर फिरून आला. सिंगापूरच्या फ्लाईटमध्ये बसतानाही रामच्या मनात प्रदर्शनापेक्षा जानूचेच विचार जास्त होते. आपण जानूला सरप्राईज देणार हे खरं, पण तिला, तिच्या नवऱ्याला कसं वाटेल? Will he take it in right spirit? त्याचं मन त्याला म्हणालं, त्यात काय एवढं, तो नव्या जमान्यातला माणूस आहे, नवीन विचारांचा गडी आहे, फ्रेंडशिपबद्दल तो कलुषित विचार करणार नाही. समजा त्याने सगळं चांगल्या भावनेने घेतलं तर मग सिंगापूरमध्ये जानूबरोबर आपण वेळ कसा घालवायचा ह्या कल्पनेत राम रमून गेला. आपण जानूसोबत युनिव्हर्सल स्टुडिओला भेट देऊ, नाईट सफारी करू, सेंटोसा आयलंडमध्ये फिरू, अशी स्वप्न रंगवत तो त्यात गुंग होऊन गेला. सिंगापूरच्या आर्ट अँड म्युझियम गॅलरीमध्ये पहिला दिवस मस्त गेला. लोकांनी त्याच्या फोटोग्राफीचे भरभरून कौतुक केले. वेगवेगळ्या मंदिराबद्दल चौकशी केली. पाच वाजता आर्ट गॅलरी बंद झाली तसं रामने टॅक्सी केली आणि जानूचे अपार्टमेंट गाठले. लिफ्टमध्ये सहाव्या मजल्याचं बटन दाबताना त्याचा हात थरथरत होता. लिफ्टमध्ये त्याचं हृदय जोरजोरात धडकत होतं. लिफ्ट थांबली. लिफ्टपासून जानूच्या फ्लॅटपर्यंतच्या प्रवासात आपलं हृदय शरीरातून बाहेर पडतं की काय असं त्याला वाटून गेलं.
हळूहळू चालत तो जानूच्या फ्लॅटच्या दारात पोहोचला. धडधडत्या छातीने त्याने बेल दाबली. क्षण दोन क्षण गेले. जानूने गडबडीत दरवाजा उघडला आणि रामला समोर बघून तिचा चेहरा पांढरा फट्ट पडला. रामचं हृदय जोरजोरात धडकी मारत होतं. जानूचंही. फक्त कारणं वेगळी होती. माहीत होते म्हणा किंवा सवयीने जानूने आपला हात त्याच्या हृदयावर ठेवला आणि त्याची हृदयगती नॉर्मलला आली. जानूचा चेहरा पाहून रामला समजलं की आपण सरप्राईज द्यायला आलो होतो, पण झालं होतं उलट. जानूला धक्का बसला होता. पुढचं सगळं रामने जे पाहिलं ते अकल्पनीय होतं. घर अगदी शांत होतं, पण ती एक विचित्र प्रकारची शांतता होती. घरात जानू व्यतिरिक्त इतर कोणी असेल असं दिसत नव्हतं. आवाज येत नव्हता, हालचाल जाणवत नव्हती. तीन महिन्यांपूर्वी गेट टुगेदरच्या वेळी जानूने सांगितले होते, सिंगापूरमध्ये माझी लहान मुलगी आहे, नवरा आहे. पण त्यांचा कुठेही मागमूस दिसत नव्हता. रामने तिला विचारले, जानू, तुझी मुलगी, तुझे मिस्टर? जानूने उत्तर दिले नाही. रामचा हात धरून त्याला आपल्या बेडरूमकडे ती घेऊन गेली आणि बेडकडे बोट दाखवून म्हणाली, मीट माय हजबंड. एक पॅरालिसिस झालेली व्यक्ती बेडवर पडली होती. Your husband? प्रश्न विचारायचीही हिंमत झाली नाही. रामला वाटलं रामला वाटलं की आपल्याला कुणीतरी चारशे चाळीस व्होल्टचा जबरदस्त झटका दिला आहे. शॉक. अचानक एखादी मोठी काच आपल्या चेहऱ्यावर आदळून तिचे तुकडे खोलीभर विखुरले आहेत असा त्याला भास झाला. आता आपल्याला क्षणभरही इथे थांबणं शक्य होणार नाही असं रामला वाटलं. I am extremely sorry Janu, मी निघतो. शब्द फुटत नव्हता तरी अस्पष्टसं राम बोलला. थांब, तो झोपला आहे. आता सकाळपर्यंत तो जागा होणार नाही. आपण बाहेर जाऊ. जे बोलायचं ते राहून गेलं होतं ते आज बोलू, ऐकू, थोडं मोकळं होऊ, जानू बोलली. जानूच्या विकलांग नवऱ्याकडे बघून रामला जाणवलं की आपल्यावर शेकडो टनांचं ओझं पडलं आहे. पाय उचलत नव्हते. मोठ्या मुश्किलीने तो लिफ्टपर्यंत आला. जानूने कार काढली. दोघेही बराच वेळ फिरत राहिले, एकमेकांकडे न पाहता, एकमेकांशी एक शब्दही न बोलता. दोघेही बराच वेळ फिरत राहिले, एकमेकांकडे न पाहता, एकमेकांशी एक शब्दही न बोलता.
दोन तीन तास वेड लागल्यागत फिरले. अखेर दोघंही समुद्रकिनारी येऊन बसले. समुद्र सगळ्यांचा जवळचा मित्र. तो सगळ्या गोष्टी सामावून घेतो, कुठलीही तक्रार न करता. तुम्हाला आनंद झालाय? इथं या, समुद्राच्या वाळूत बेहोश होऊन नाचा. तो तुम्हाला साथ देईल. तुम्ही दुःखी आहात? इथं या, समुद्राच्या किनाऱ्यावर शांत बसा. तो धीर गंभीर आवाजात तुमचं सांत्वन करील. राम आणि जानू वाळूत बसले, निशब्द. काय बोलावं, कसं बोलावं, किती बोलावं ते दोघांनाही समजत नव्हतं. अखेर जानूनेच कोंडी फोडली आणि विचारलं, असा अचानक आलास? फोन नाही, मेसेज नाही. राम तिच्याकडे न बघता थोडासा गुस्सातच बोलला, फोन करून आलो असतो तर बरं झालं असतं. तुलाही काहीतरी बहाणा करता आला असता, काहीतरी कारण सांगता आलं असतं, मला टाळता आलं असतं, नाही का? अशा परिस्थितीतही थोडं हसून जानू म्हणाली, अरे वा, तुला तर माझ्यावर रागवताही येतं की. मी कोण आहे जानू तुझा? कोणत्या नात्याने रागवू तुझ्यावर? माझ्या फोटोग्राफीचे इथं प्रदर्शन भरलं आहे. तुला सरप्राईज द्यावं म्हणून मी तुझ्याकडे आलो, पण. रामला पुढे अक्षरही बोलवेना. पण आता वाटतं नसतो आलो तर बरं झालं असतं. दृष्टीआड सृष्टी. तू सुखी आहेस हा भ्रम तरी कायम राहिला असता. बॅड लक, ते होणं नव्हतं. थोडा वेळ कोणीच बोललं नाही. फक्त समुद्राच्या लाटांचाच काय तो आवाज येत होता. रामनेच प्रश्न केला, गेट टुगेदरला भेटलीस तेव्हा तू म्हणाली होती की तुला एक मुलगी आहे, ती कुठे आहे? का तेही तुझ्या सुखी असण्यासारखंच खोटं होतं? जानू म्हणाली, नाही राम, ते खोटं नाही. मला एक मुलगी आहे, ती अमेरिकेत असते, तिच्या मोठ्या काकांकडे, आजी आणि आजोबांसोबत. अमेरिकेत का? That's a long sad story. तुला ऐकून वाईट वाटेल. माणसानं दुःख शेअर करू नये, उगाच दुसऱ्याला दुःखी करू नये. म्हणजे मी दुसरा परका झालो म्हण की. तसं नाही राम, तुला ऐकायचंच आहे तर ऐक. जसं माझं लग्न माझ्या इच्छेविरुद्ध झालं होतं तसंच माझ्या नवऱ्याचं, श्रवणचंही. माझ्या नवऱ्याचीही लग्न त्याच्या मर्जीविरुद्धच लावलं गेलं होतं. Shravan was in relation with another girl of lower caste. हे श्रवणच्या घरच्यांना पसंत नव्हते. एवढी शिकलेली सुशिक्षित माणसं, पण जातपात मानणारे. अगदी अमेरिकेत असलेल्या मोठ्या भावाला, बहिणीला देखील जातीचे वावडे होते. त्यामुळे श्रवण नेहमी टेन्स असायचा. तुझी बहीण पळून गेली होती, तुझं कॅरेक्टर देखील तसंच असेल असं मला म्हणायचा, हिणवायचा. माझे मोबाईल कॉल्स, फेसबुक वगैरे चोरून पाहायचा. Life was like hell, पण मार्ग नव्हता. He kept spying my office too.
तुझे आईवडील किंवा सासू सासरे, what was their role then? Janu उदासपणे हसली. You know Ram, आजच्या काळात मुलगी म्हणजे आईबाबांसाठी ओझंच असतं. शेकडो वर्षापासूनची ती मानसिकता अजूनही तशीच आहे. आणि सासू सासरे म्हणशील तर हेच म्हणणार की बाई गं, आम्ही एवढी वर्ष सांभाळून पोरगा तुझ्या हवाली केला आहे. Now it's your lookout. थोडक्यात तुझं नशीब तुझ्या संगे. माझे सासू सासरे जास्त वेळ यू एस एला राहतात. श्रवणच्या असल्या वागण्याने मुलीवर, आपल्या नातीवर वाईट परिणाम होऊ नये म्हणून त्यांनी तिला अमेरिकेला आपल्याकडे ठेवून घेतले आहे. They hardly care about us. Very bad. लग्न झाल्यानंतरही श्रवण आपल्या मैत्रिणीला भेटायचा, पण नंतर नंतर त्यांच्यात काय बिनसलं माहीत नाही. तो खूप प्यायला लागला. One day he was driving while drunk, met with an accident, severe accident. Brain haemorrhage झाला आणि उजवी बाजू कायमची लुळी पडली. कायमचा अधू झाला, Paralytic. I am so sorry, खूप भोगलंस तू. पण मग आपल्या गेट टुगेदरच्या वेळी तू सगळं कसं ऑलबेल आहे असंच भासवलंस, ते का? काय सांगणार राम, आपण गेट टुगेदर कशासाठी करतो? आनंद शेअर करण्यासाठी ना? मग तिथं आयुष्यातील दुःख कुठं सांगत बसणार? राम, आजकाल लोकांना चांगल्या गोष्टी देखील आवडतात की नाही ह्याबद्दल शंका वाटते. तिथं मित्रांसोबत दुःख शेअर करून आयुष्यभराच्या सहानुभूतीचे ओझे कुठे वाहत बसणार? जानू, एवढं सगळं सोसण्यापेक्षा तू परत का आली नाहीस? खरं सांगायचं तर मी तेव्हाही आणि आजही तुझी वाटच पाहतो आहे त्याच वळणावर. जानू काहीच बोलली नाही. थोडा वेळ दोघंही स्तब्ध. जानू बोलू लागली, राम, आपण ज्याला प्रेम प्रेम म्हणतो ना, ते फक्त दहा टक्केच असतं. बाकी नव्वद टक्के आपण समाज, भविष्य, पैसा आणि नशीब यांची चिंता करत असतो. तसं नसतं तर तू मला लग्न मंडपातून घेऊन गेला असतास ना? आयुष्यात फक्त प्रेम प्रेम असतं तर करोडो लैला मजनू, हीर रांझा, रोमिओ ज्युलियट सारखी उदाहरणे दिसली असती. जी गत तुझी तीच गत माझीही. मी ही मुकाट्यानेच लग्नाला उभी राहिले ना? जेवढा दोष तुझा आहे तेवढाच माझाही आहे. राम, आता तर ते अशक्य आहे. मी तुझ्याकडे आले तर समाज काय म्हणेल? माझ्या मुलीच्या मनावर काय परिणाम होईल? तिच्या भविष्यावर काय परिणाम होईल? आपले नातेवाईक काय म्हणतील? आणि मुख्य म्हणजे माझा लुळा पांगळा नवरा. तो भूतकाळात कसाही वागला असेल, पण today he is totally dependent on me. त्याला अशा परिस्थितीत सोडणं म्हणजे ती एक प्रकारची हत्या केल्यासारखंच नाही का? मला सांग राम, एवढी सगळी ओझी घेऊन आपण सुखी राहू शकू? राम निरुत्तर.
आता पुढे? पुढे? पुढे काय? We were best friends. We are friends and will remain friends forever. प्रेम आपल्या ठिकाणी कायम आहे, मग ते नातं मैत्रीचं असो की आणखी कुठलंही. राम, निसर्ग सौंदर्य हे नेहमी दुरूनच चांगलं दिसतं. ते नेहमी दूर राहूनच पाहिलं पाहिजे, फील केलं पाहिजे. जवळ जाऊन पाहिलं तर त्यात दगड माती यापेक्षा अधिक काही वेगळं नसतं. तू नेहमीच म्हणतोस ना की फक्त फोटोग्राफीमध्येच काळाला देखील फ्रीज करण्याची ताकद आहे. Only photography has power to freeze time, nobody else. अगदी तशीच, तेवढीच ताकद आठवणीमध्ये देखील आहे. Wanted to live in those childhood, teenage moments of affection and love forever. Love and life are two different things. Better not to mix it. कुठल्याही गोष्टीचा आनंद ती मिळवण्याच्या कल्पनेत जास्त आहे. ती गोष्ट मिळाली तर तो आनंद टिकेलच याची शाश्वती नाही. कुठल्या तरी शायरने म्हटलं आहे, अखियों को रहने दे अखियों के आसपास, दूर से मिटती बुझती रहे प्यास. बराच वेळ झाला होता. बोलण्यासारखं खूप होतं, पण म्हणतात ना, जब बहुत कुछ कहने को दिल करता है तब कुछ ना कहने को दिल करता है. दोघेही उठले, कारकडे निघाले. राम आपल्या डेस्टिनीवर हसला. केवळ छत्तीस तासांपूर्वी आपण काय काय प्लॅन केलं होतं. जानूला भेटू, एक रात्र तिला तिच्या नवऱ्याकडून उसने घेऊ, तिच्याबरोबर कॅन्डल लाईट डिनर करू, रात्री उशिरापर्यंत सिंगापूरच्या रस्त्यावर फिरू, नाईट सफारी करू, सेंटोसा आयलंड बघू, असे कितीतरी प्लॅन केले होते. मॅन प्रपोजेस, गॉड डिस्पोजेस, शेवटी हेच खरं. जानूने हॉटेलच्या एंट्रान्सवर कार उभी केली. राम कारखाली उतरला. जानू म्हणाली, राम, मी मागच्या वेळीही तुला म्हणाले होते आणि आजही तेच सांगते, एखाद्या चांगल्या मुलीबरोबर लग्न कर, नव्यानं आयुष्याची सुरुवात कर. रामने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, You always trust in destiny. Today I too started believing it. So if it's true, I will wait for you. मी तुझी त्याच वळणावर वाट पाहत उभा आहे आणि असेन, ज्या वळणावर दुर्दैवाने आपण एकमेकांपासून दूर गेलो. राम हॉटेलमध्ये निघून गेला, पाठीमागे वळून न पाहता, गुड बाय न करता. Never say goodbye to one for whom you have decided to wait forever.